असलेले सर्व मान्यवर आणि इथं जमलेले माझ्या प्रशिक्षक मित्रबंधू आणि भगिनींनो, गेल्या 1 ते 3 तारखेच्या दरम्यान जे प्रशिक्षण इथं ऑर्गनाईज केलं होतं त्याबद्दल सर्वात प्रथम मी वानखडे सरांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच जे कॉलेजचे जे मॅनेजमेंट होतं त्यांचे आभार मानतो. कारण इथं आल्यानंतर मला लक्षात आलंच नाही की आम्ही कुठं आहोत. तर एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि एकदम हसी खेळीच्या वातावरणामध्ये आमचं हे प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे ह्या सर्व प्रशिक्षणाची जी शिदुरी आहे ती आम्हाला जी मिळाली, ही शिदुरी घेऊन आम्ही आता घरी जाणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमच्या गाव हे बालस्नेही आणि महिलास्नेही करणार आहोत. त्याबद्दल सर्वांच्या वतीनं मी आपला आभार मानतो. Thank you, धन्यवाद.
आणि इथं उपस्थित असलेले माझ्या सर्व प्रशिक्षण मित्रांनो, खरोखर जसं आता सरांनी सांगितलं की गेले 3 दिवस झाला आम्ही इथं आहोत, पण खरंच फार असं वाटलं नाही की आपण एका ट्रेनिंगच्या ठिकाणी आलो. इतक्या निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही हे ट्रेनिंग घेतलं. जसं वातावरण निसर्गरम्य होतं तसं आम्हाला प्रशिक्षण देण्यासाठी येणारे जे शिक्षक होते ते पण खूप चांगले होते की त्यांच्याकडनं जी आम्हाला शिदोरी मिळाली ती नक्कीच आम्ही आता वापस जाऊन आपापल्या जिल्ह्यामध्ये वंचित घटकांपर्यंत की ज्यांच्यापर्यंत ही पोहोचवायची तिथे नक्कीच पोहोचू. आणि हे सगळं करत असताना एवढ्या सगळ्या लोकांचं टीम मॅनेजमेंट करणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. खरोखर जरी पोळे सरांच्या मार्गदर्शनाखाली इथे काम सुरू ट्रेनिंगचं काम केलेलं आहे, आपण प्रशिक्षण घेतलेलं आहे, पण खरं तर गेले 3 दिवस झालो की वानखडे सरांची आम्ही धावपळ बघतोय. सरांच्या सोबतच असलेले 3 लोक जे टीम काम करतात की कोणाला जेवण व्यवस्थित मिळते की नाही, कोणाला काही आजारपण आहे का, गाडीची अव्यवस्था आहे का, राहण्याची अव्यवस्था आहे का, कुठे कोणाला काही कमी पडते का, कोणाला गादी आहे की नाही, त्या ठिकाणी पाणी आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टींचं सरांनी खरंच अगदी आम्ही जरी वयाने मोठं असलो तरी सरांनी एका पालकाचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि याच्यामुळे प्रत्येक प्रशिक्षणार्थी इथं चांगलं प्रशिक्षण घेऊन तर जातोच आहे, पण त्याच्यासोबत या प्रशिक्षणामध्ये असलेलं जी चांगली वागणूक आहे ती खरंच खूप वाखाणण्यासारखी आहे. ताई, मी परत एकदा खरंच आम्हाला तुम्ही एवढं चांगलं दालन या ठिकाणी प्रशस्त इमारत आणि इथलं वातावरण जे आम्हाला प्रशिक्षणासाठी उपलब्ध करून दिलं आणि सरांनी आमच्यासाठी खूप चांगले गेस्ट आणले आणि प्रशिक्षणाच्या विषयांची जी माहिती आम्हाला दिली त्याबद्दल मी पुन्हा एकदा सतीश वानखडे सरांचे या ठिकाणी आभार मानते आणि धन्यवाद.